आजरा नगरपंचायत वार्षिक निवडणुकीच्या मतदार यादीच्या गंभीर चुका दुरुस्त करा. आजरा अन्याय निवारण समितीचं निवेदन. मुख्याधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी तसेच आजरा तहसीलदार यांच्याकडे मागणी.
आजरा नगरपंचायतीच्या सन 2025-30 या पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. त्यानुसार येथील प्रभाग 1 ते 17ची मतदार यादी प्रसिद्ध झाली आहे. तथापि या मतदार परीक्षेचे परीक्षण केल्यावर त्यात मोठ्या प्रमाणावर अनियमितता, गोंधळ व बोगस नोंदी आढळून आल्या आहेत. त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशा आशयाचे निवेदन आजरा शहर अन्याय निवारण समितीकडून नगरपंचायत मुख्याधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी व आजरा तहसीलदारांना देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की मतदारांचा सर्वे करणारे प्रतिनिधी मतदार निश्चित करतात, पण आता तक्रार झालेल्या ठिकाणी संबंधित प्रभागातील तक्रारकर्त्यास सोबत घेऊन सर्वे करावा. यासाठी आणखी काही खालील मुद्दे विशेषत्वाने लक्षात घ्यावेत. येथे अनेक मतदारांची दुबार नोंदणी करण्यात झाली आहे. काही मतदारांची नावे खोट्या पत्त्याच्या आधारे इतर प्रभागात स्थानांतरित करण्यात आली आहेत. नगरपंचायत हद्दीत प्रत्यक्ष वास्तव्यास नसलेले अनेक मतदार खोट्या पत्त्याचा आधार घेऊन यादीत समाविष्ट करण्यात आले आहेत. यापैकी काही व्यक्ती या परिसरातील ग्रामपंचायतीमध्ये सदस्य अथवा पदाधिकारी असल्याचेही आढळून आले. असे प्रकार अत्यंत गंभीर असून निवडणुकीचा निकाल व लोकशाही प्रक्रियेवर ते थेट परिणाम करणारे आहेत. त्यामुळे या अनियमितता दूर न करता निवडणूक प्रक्रिया राबवणे अन्यायकारक व जनतेच्या विश्वासाला तडा देणारे ठरेल. त्यामुळे याबाबत मतदारांची चौकशी करून त्यांची नावे रद्द करावीत, दुबार नोंदी वगळाव्यात आणि शुद्ध, सत्य व अचूक मतदार यादी प्रकाशित केल्याशिवाय निवडणूक प्रक्रिया राबवू नये. अन्यथा नागरिकांच्या तीव्र असंतोषाच्या पार्श्वभूमीवर जनजागृती मोहीम, आंदोलन व उपोषण आदी लोकशाही मार्गाने आंदोलन उभारण्यास समिती बांधील राहील. याचा गांभीर्याने विचार करून तातडीने कार्यवाही करण्यात यावी ही विनंती आहे. निवेदनावर समिती अध्यक्ष परशुराम बामणे, उपाध्यक्ष ज्योतिबा आजरेकर, गौरव देशपांडे, विजय थोरवत, संजय जोशी, जावेद पठाण आदींच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.